नको बाबा मी मराठा आरक्षण सोडू शकत नाही फक्त शेतकरी हा तातडीनं संकटात म्हणून शेतकऱ्यांसाठी बोलायचं नाही का सांगा मी काय म्हणजे शेतकरी संकटात सापडलेला असताना बोलायचं नाही का ए, मी मराठा आरक्षण सोडू शकत नाही आयुष्यात मरुस्तर तर सोडणार सुद्धा जे व्हायचं असेल ते होईल आणि मराठा आरक्षणाचं होत आलंय आता जवळपास मराठवाड्यातल्या सगळ्या मराठा जाणार आहे आणि नाही यांनी काही खोड केली त्याचे दुष्परिणाम त्यांनाही माहिती आणि मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो की बाबाहू जर यांनी आता आपला जी आर चॅलेंज करायचा ठरवला तर प्रत्येकानं कलेक्टर ऑफिसला तहसीलदारला फोन द्या निवेदन द्यायला सुरुवात करा एकोणीसशे चौऱ्याण्णवचा चा जी आर रद्द करा म्हणून मीही सरकारला मागणी करतोय आता मी पण लेखी पत्र द्यायला लागलोय सरकारला की एकोणीसशे चौऱ्याण्णवचा पण जे आर रद्द करायचा आहे पन्नास टक्क्याच्या वर गेलेलं दोन टक्के आरक्षण पण रद्द करायचे एकोणीसशे सदुसष्टच्या नंतर ज्या जा जाती घातल्या त्या एकशे ऐंशी त्याच्यानंतर मंडल कमिशननं चौदा टक्के दिलेलं आरक्षण हे जे आरक्षण आहे या चौदा टक्क्याच्या नंतर किती जाती आरक्षणात गेल्यात तर जवळपास पावणे दोनशे जाती आरक्षणात गेल्यात त्या पण काढा याबद्दलही आता इथून पुढे मागणी केली जाणार आहेत काही जातींनी आम्ही समान आहेत म्हणून सांगितलं आहे म्हणजे नाही का ते कोणाला म्हणते आम्ही तुमसारखं दिसतो आरक्षणासाठी कोणासाठी कोणाला म्हणते ते आम्ही तुमसारखेच येत मग ते नाही का एखाद्याला लेकरो झाल्यावर त्यासारखं दिसतं तसं ते म्हणते ते कोणाला म्हणतात आम्ही तुमसारखे आहेत ते आरक्षण कसं काय खाल्ले हे पण रद्द करायसाठी आता इथून पुढं सुरुवात होणार आहे आमचं गॅजेटियरचं जे आर असताना सुद्धा नोंदी असताना सुद्धा तुम्ही जर त्याला चॅलेंज करता तर आम्हीसुद्धा पुढच्या काळात करणार आहेत त्यामुळं मराठ्यांनी सध्या दोन कामं करा पहिलं काम प्रत्येक कलेक्टर तहसीलदारला निवेदन द्यायचं चौऱ्याण्णवचा जे आर रद्द करा दुसरी मागणी त्यात घ्यायची दोन टक्के पन्नास टक्क्याचे वर येथे रद्द करा त्याच्यात तिसरी तिसरी मागणी घ्यायची ज्या जा जा बहुजत जाती आरक्षणात घातल्यात मंडल कमिशनच्या नंतर चौदा टक्क्याच्या नंतर गेलेलं जाती ह्या सगळ्या बाहेर काढा चौथी मागणी घ्यायची प्रगत जाती पण सगळ्या बाहेर काढा आणि ज्या समान जाती नाहीत पाचवी मागणी घ्यायची ज्या समान जाती नाहीत त्या समान जाती आहेत म्हणून सुद्धा काहींना आरक्षण दिलं गेलंय नका आणि त्याच्यानंतरचं काम सगळ्या मराठ्यांनी महाराष्ट्रात समान आडनाव असलेले सारखे आडनाव असलेल्या लोकांनी त्यांचे कोणबी प्रमाणपत्र निघाल का बघा आणि सगळ्यांनी अर्ज करून कोणबी प्रमाणपत्र काढा प्रतिज्ञापत्र देऊन हे काम सुरू करा आणि माझं या प्रेजच्या माध्यमातून सरकारलाही म्हणणं आहे ज्या अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्यात विशेष करून विखे पाटील साहेबाला आणि फडणवीस साहेबांना माझं म्हणणं आहे ज्या अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्यात त्या अठ्ठावन्न लाख नोंदीची यादी प्रत्येक ग्रामपंचायतला लावा एक दुसरं केशेस मागं घ्यायच्या राहिल्यात बऱ्याच त्या पटापटा घ्या तिसरं बलिदान गेलेले कुटुंब काही राहिलेत मराठा आरक्षणासाठी त्यांची निधी ताबडतोब द्या लगेच तुम्ही घोळ घालू नका बरं का, का? तुम्हाला सांगतो विखे पाटील साहेब आणि फडणवीस साहेब त्यांच्या नोकऱ्या तातडीनं द्या एक पण ठेवू नका सातारा संस्थांचं गॅजेटियर घ्या औंधचं घ्या पुण्याचं घ्या कोल्हापूरचं घ्या पटापट घ्या हे कामं माग ठेवू नका आणि पाचवं काम शिंदे समितीला नोंदी शोधायचं काम पुन्हा सुरू करा पटापट आणि सहावं काम गॅजेट प्रमाण हैदराबादच्या जी आर काढलेल्या प्रमाण अर्ज स्वीकारायचं तहसीलदाराला स्थानिक समितीला सांगा अर्ज भरून घ्या स्थानिक चौकशी अवलंब भरून घ्या मराठ्याला कोण प्रमाणपत्र द्या हे सहा कामं आज प्रेसच्या माध्यमातून विखे पाटील साहेबाला आणि फडवीस साहेब सांगतो ते सुरू करा नसतात दिवाळीच्या नंतर तुम्हाला जड जाईन हे द्यायला ठेवा असं की तुम्ही काल घोषणा केली शेतकऱ्यांसाठी आंदोलन करण्याची मग कुठल्या एका विशिष्ट समाजामध्ये शेतकरी नाहीत सर्व समाजामध्ये आहेत आणि महाराष्ट्रातली सध्याची वस्तुस्थिती अशी आहे की मराठा आणि ओबीसी या दोन समाजाची मनं प्रचंड दुभंगलेली आहेत आरक्षणाच्या मुद्द्यावर मग शेतकऱ्यांचा नेता म्हणून तुम्हाला ओबीसी कसं काय पाठीशी उभा राहतील आणि हे आंदोलन कसं उभं राहील मागे हीच गपल झाली बघा म्हणूनच मी काल सांगितलं ओबीसी विरुद्ध मराठा वाद नाही ही वाद नाही गावासरची केरिअर रागडायचे काही संबंध नाही ही लई मोठी चूक झाली कडून पण आणि मराठा समाजाकडून पण सगळ्यांनी एकामेकाला डायरेक्ट तोललं आता छगन भुजबल बोलतो म्हणजे काय सगळे माळी आले का त्याची लाभार्थी टोळी जसं की ते हॉटेलला बीडच्या पाठणार आहे जाळीला त्यांनीच आणि विमा त्याने सुला तसं ते लाभार्थी टोळी आणि तेव्हा माझ्याचं काय समज धनगर समाजाचा नेता आमच्या विरोधात बोला धनगराचं काय समज त्याचे लाभार्थी टोळी आणि तेव नाही नाही हो। हे सत्य हे सत्य नेत्यांना थोडंच आरक्षण आहे सर्वसामान्य लोकांना नाही त्यांचं म्हण नाही मराठ्याला आरक्षण मिळा हे खरं आहे हे गफलत केल्या आणि आता करायचं नाही दोनपुढ एखाद्या जातीचा बोलतो त्याला आपण डायरेक्ट ओबीसीत लावून टाकतो साडेतीनशे चार जातीचा काय संबंध त्याचा काही संबंध नाही दोन तीन जण बोलत आहेत ते दोन तीन जातीचे जा उली उली लोक फक्त त्याची जात बी नाही हे आता बाजूला काढायचे हे फरक करावं लागेल आणि मराठी जे बोलतो ना त्यासाठी सगळं ओबीसीला दोष द्यायचा नाही दोन बोल आणि ओबीसीने मराठीला दोष द्यायचा नाही बाकीच्या जाती धरा ना साडेतीनशे चार जाती हे एक दोन जाती त्या सोडून त्या जातींना आता आपण जात नाही त्याचा नेता फक्त नेता जातीचा संबंध नाही जात आम्ही सोबत येतो एकमेक सम गावात फक्त हो हे बोलायला पाहिजे होतं मागच ते बोलण्यात नाही आलं लवकर डाव लक्षात नाही आली हे छगन भुजबी काय करतो नावाखाली राजकीय स्वार्थ साधून घेते तर मोकळे होते आपण विषय राहतो त्यात गरीब चंभार कोंभार तुम्हाला सांगतो सुतार लोहार ढोवार कायकाडी लामाणी लिंगायत रसपुत असे जैन मारोडी वामण असे शेकडो जात सांगतो धोबी परीट सुतार ज्या काय जाती त्यांना ह्या दोनशे तीनशे घेण्याच येणार राहू घेण ला धनगर माळी विनाकारणच चौबीशी उभीशी म्हणून हे नेते करते नाही आता हे नेता फक्त नेता आणि त्याचे लाभार्थी टोळी तेवढीच जात आता बाकीच जात नाही आता मी आता याच्यात नवीन आहे शेतकऱ्याच्या संकटात सापडलाय मी स्पष्ट सांगितलेलं आहे धनगर मुस्लिम आरक्षणासाठी मी लढणार पण माझा ज्वलंत मुद्दा मराठा आरक्षणाचा संपल्याच्या नंतर शेतकऱ्यासाठी सुद्धा लढणार माझा ज्वलंत मुद्दा संपला पण अचानक संकट उभा राहिले शेतकऱ्याच्या मग बोला का बोलायचं नाही का म्हणून आता काय करतो आम्ही दिवाळीपर्यंत सरकारला सांगितलं त्यांनी केलं तर हाई दिवाळीच्या नंतर एखाद्या पाठांगणाला महाराष्ट्राची बैठक लावतो आम्ही त्याच्यात शेतकरी संघटनेचे सगळ्या अध्यक्ष पदाधिकारी त्यांचे अभ्यासक त्यांचे जुने सुद्धा माणसं माथारे आहेत त्यांच्यात वयानं झालेले ते यांना सगळ्यांना आव्हान करून एका जागेवर बोलवतो कोणत्या दिवशी तारीख डिक्लेअर करायची आंदोलनाची पण हे आंदोलन असं होणार मग ऐतिहासिक होणार निर्णायक होणार आणि शेतकऱ्याला शंभर दोनशे वर्षात जे न्याय मिळाला नाही ते मिळणार हमी हमी भावासाठी लढला लढा लढणार आणि तुकडाच पाडणार त्याचा पुन्हा नाही कर्जमाफी सगळी मुक्तीसाठी कर्जमुक्तीसाठी होणार नुकसान भरपाई शंभर टक्क्यासाठी होणार पीक विमे पाच पाच सहा सहा वर्षापासून मिळाले नाही त्याच्यासाठी पण ही फाईट होणार आहे खूप मोठी लढाई होणार आहे त्यांनी त्या ते तीन ट्रिगर बसवले त्याच्यावरती त्याच्याबद्दलही होणारे शेतकऱ्यांना नोकरीचा दर्जा द्या म्हणून पण होणार आहे शेतकऱ्यांना पेन्शन द्या म्हणून बी लढाव आहे त्याच्या दुधाला भाव नाही त्याच्या फळाला भाव नाही त्याच्या कशाचा भाव नाही अनेक जे जे आता त्या बैठकीत सांगते ना या या मागण्या करायच्या म्हणून हे विषय बलिदा आज जे कुटुंबाने आत्महत्या केल्या शेतकऱ्यांनी अहो सत्तर हजार आत्महत्या असते वाटोळ झालं ना या जो नाच्या जागा पडल्यात ना मोकळ्या कशाला जागा काढायन भरून द्या शेतकरी देशाला राज्यात पोषितो ना सरकार शेतकरी जाणतो ना द्या नोकऱ्या आत्महत्या केलेल्या कुटुंबाला काय झालं पंकजा मुंडे यांचा जो मेळावा होता तिथे वाल्मिका पोस्टर घेऊन काही लोक ते आणले असते चॅच त्याला काय स्पष्ट त्यांना कळत नाही का ते पूर्ण लक्षात येत ना तिच्या तवात कोण घेऊन येते चचमा पुढं घालून आणत चव घालायचं चव घालायच बापाच्या जागा कामाला डाग लागला पाहिजे ना मग कोणी लावायचा यायच चाचम्या वलीन घेऊन द्यापासून लहार करायला लावायचा चांगल्या लोकांना डाग लावायचा धनंजय मुंडे काय करायचं दादा आहे ते रक्त रक्त दादा धनंजय मुंडे काल असं म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण दिला आम्हाला आनंद आहे पण आरक्षण सोड म्हणजे ओबीसी मधून देऊ नका त्यांना ओबीसीतून काय घ्यायचंय तुम्ही काय घेतलं बंजारा समाजात कळालं घेतलं लोकाच्या लेकराची नरडे फोडून खायला जा कशाला घ्यायचं बंजारा समाजाचं नाही घ्यायचं आपण तर सारखे दिसत नाही कुणाला म्हणायचं आम्ही तुम्ही सारखे दिसतो कशाला घ्यायचं त्यांचं अरे आपले बी ढोंगा खाली अंधार असतो कशाला लोकाच्या काड्या करतो आणि मराठी जे बरे झाले ना आता आणखी शानी होत्या बीड जिल्ह्यात लय चांगलं झालं होतं मराठा समाजाला आरक्षण दिलं मला आनंद आहे मात्र काही जणांना ओबीसीच आरक्षण खायचं आहे म्हणून तुम्हाला मला काय बोल ह्या मला टोला लावायला आणि त्याला ओबीसीचं काय जण तू काय फात बांजार समाजाच तू दिसतो त्यासारखा कोणाला म्हणून तो यासारखा दिसतो आम्ही एकच तुम्ही तसे दिसता का, हो का। त्या पुढे काही जण म्हणाले मुंडे साहेबांचं सर्व संपलं मी शांत राहिलो हो। काही केलं नसताना मला शिवाय खाल्लं मला टार्गेट केलं काही लोकांना तू गुणू आणि त्याचा प्रश्न मला नका तुम्हाला खरं सांगतो त्याला एकदा सांगतो माय नादी लागून तू आले द्यावा रोईन मग तुला मी क्लिअरच सांगतो शानपणा करायचं नाही तू तु तुपला तु नीट राहायचं तु दादा फादान मी असले मोजित नसतो रक्ताने हात भरलेल्या लोकांनी माझ्या जातीवर बोलायचं नाही माझ्यावर बोलायचं नाही तू जर मायानादी लागला इथून पुढं तर तुला सांगतो मी दोघाचा बाजार उठेन तुमचा परत परत क्लिअर सांगतो हा तसलं ते ताकाला नसतात मायापाशी आणि शक्य पण मायासंगून खेळणूक तू चांगल्या चांगल्या नेत्या त्या सांगितलं आणि तो यामुळे अजित पवार सुद्धा कार्यक्रम लागेल मी मी जर तर लागलो ना हा मी जातीला एवढा कट्टर मानणार आहे की तुम्ही काहीच <coughs> नाहीत मग ऐकून घेतोय शानपणा करायचा नाही उगस आणि मराठ्यांनी बी बरं झालं डोळे हो करा मोठ पळा ना मराठा हो पळा त्याच्या माग आता कोण कोण तिकडून उभारत बघतोच ना आम्ही जेव्हा ज्याच्या प्रचाराला येईन ना हो, तेव्हा ते शिकच पाडित होत आता आम्ही मग मराठीच जरी असलं तरी पळा पळा त्याच्या मागे पळा अरे आपल्याला एकराला आरक्षण द्यायला विरोध करायला ते आज वाटलं पाहिजे तुम्हाला मराठ्याला त्यांचं कोण काम करता आमच्या काटातलं घेऊन म्हणजे तिकडे त्यांचं मोदी तुमचं तुम्ही लोकांच्या ताटातलं खातात वर बटून तुम्ही लोकांना शिकायला लागले आणि स्वतः तरी तेवढे शहाणे पाहिजेत तुम्ही त्या बिचाऱ्या बंजारा समाजाच्या पाच टक्के जागा खाल्ल्या राह वाटळ करून टाकलं स्वतः सुधरून घेतलं लोकांचं वाटोळ केलं तुम्ही काय ज्ञान शिकायला दुसऱ्याला इलेक्शन हा एक प्रश्न आहे एका समाजाला किती ठिकाणी आरक्षण देणार तरी हा उठाव कोणाचे मोजित पण त्यांचा प्रश्न दिला ना उत्तर ओबीसी चल। चला पुढे धनंजय मुंडेने कट ऑफ लिस्ट सांगितली ओबीसीची कट ऑफ लिस्ट जी आहे ती चारशे पंच्याऐंशी आहे आणि ईडब्ल्यूएस ची कट ऑफ लिस्ट चारशे पन्नास आहे म्हणजे चारशे पंच्याऐंशी घेऊन नापास झालो आणि जर चारशे पन्नास घेतले असते तर पास झाले असते कोणाला कसवता तू किती हुशारी काय सगळं नाही आहे तू तुला तु पुन्हा एकदा सांगतो तुम्ही दुसरी बार तू मह्या नादी लागू नको शाणा असं आणखीन तो आता वेळ गेलेली नाही आणि तुमच्या दोघाच्या पण गेलेली नाही मह्या आणि महाया जातीच्या तुम्ही आणखीन तरी नादी लागू नका ना छगन भुजबळ ऐकून तुमचा लय देवारा होईन तुम्हाला सांभाळायला वाचायला कोणी येणार नाही तो हो राजकीय करिअरचा एवढा देवारा करून टाकतील तुला नादी ते नाता ते छगन भुजबळ ते आणखीन तुम्ही कोण कोण माकडा आणतात तिकडे दिडा तुम्ही सगळं माहिती आहे मराठीवर बोलायसाठी तुम्ही मराठीच्या माया नदी लागू नका तुमचा लय होईल तुमचं नामोनिशान जाईल राजकारणातलं नामोनिशान आणखीन तुमच्या हातातून संधी गेलेली नाही तुम्ही फरक सांगू नका आरक्षणावर बोलू नका कारण तुम्हीच लोकांचा खातात तुम्ही कोणाला म्हणता आम्ही तुमसारखे दिसतो आणि तुम्ही आरक्षण खाता त्याच्यामुळे तुम्ही माया नदी लागू नका समज लागू नका आणखीन बी हुशार व्हा संपून संपून जातील मराठी संपून टाकतील त्यांना ते ज्याच्या ज्याच्या प्रचारा लिहितील ते शिर्बी पाडतील मराठी मराठीचं जरी असलं तरी आणि त्यांनाही पाडून टाकते आता मराठी हुशार झाले आणि मराठ्यांनाही सांगतो कडवट राहायचं आता ते बोलत येत आणि गप्प बसत आणि निवडून आल्यावर आलोकनं निवडून आम्ही मधल्या काळात मराठीला वाटतं जाऊ मराठीच मतदान करायचं आणि त्याच्यानंतर आता तुम्हाला पुढं पुढं कळन कसं कसं होतं असं म्हणतात की मनोजरांगी मुंबईमध्ये जे आंदोलन केलं होतं तेव्हाच म्हणाले होते की हैदराबाद गॅजेट लागू झालं संपूर्ण महाराष्ट्राने हे सगळं ऐकलं आणि आता पुन्हा दिवाळीपूर्वी हैदराबाद गॅरेट लागू करा असं म्हणणं अशी स्थिती अरे बाबा प्रमाणपत्र वाटप करा म्हणलो म्हणा नीट ऐक वयानुसार असं नका जो वेळ येऊन मी मानतो तुम्हाला त्यांना उत्तर दिलं नाही मी आतापर्यंत जिंदगीत कवा त्यांनी समजून घ्या मनाने वयस्कर येते ज्येष्ठ आहेत त्यांना उत्तर दिलं दोन वर्षात म्या नाही अरे वाटप करा म्हणतो प्रमाणपत्र पाटापाटा मी एडम करतात काय माहित स्वराज्य पार्श्वभूमीवर सगळ्या मागण्या मान्य होत शेतकऱ्यांनी कोणाच्याही सभाला जायचं नाही प्रचाराला जायचं नाही आपल्या गावात जिल्ह्यात महाराष्ट्रात राजकीय नेत्याची सभा होऊ द्यायची नाही पोक या मागण्या एकदा टोकडा पाडायचा म्हणजे पन्नास साठ वर्षे बिनफिकीर आपण टेन्शन नाही एक वर्षी एकदाच असा तुकडा पाडायचा की सगळ्या मागण्या पदरात पाडून घ्यायचा एका घरातून एक ते दोन माणसं अंदोर आणायला द्यायचे पण आधी बैठक घेणारे मी नंतर ठरवणार ठरवणारे रोगाचा अगोदा नको कारण ते शेतकरी संघटनेत लोक येते का नाही येते का ते बघा ना त्यातलं ज्ञान आपल्याला कमी आहे हा ते त्यांचं जवळ वडातडी सुरू झाली तर काय शेतकऱ्याला न्याय मिळणार आहे आणि मला त्यातलं मग एवढं माहिती नाही आणखी हा मी कट्टर आहे ऐकणार नाही फुटणार नाही मॅनेज नाही होणार ताईट लढ लढाई लावून तरी ताईट ती हा सुद्धा इकडे राज्यात फिरून देणार नाही आणि वेळ आली तर महाराष्ट्रात एक मंत्री राहणार नाही सगळे दुसऱ्या राज्यात गेले दिसतात राहाल तुम्हाला नका काय होणार होऊन बन म्हणतात की नांदेड ना मधून अभियान सुरू करणार आहे दुसरं काहीत नाही आपल्या जो तुम्ही बोलायला लागला पुढं बोलत आहे कोणावर कोणाला दे तुम्ही काय बोलू तुम्ही उगे विचारतात काय होतं हा बघ तुम्हाला क्लिअर सांगतो आजच्या दिवसाला लय प्रसिद्धीचे हवे जातीपेक्षा अशा लोकांना महत्व नकाच जातीपेक्षा आपल्याला संरक्षण मिळावं आपण ताईट दिसावं आपण लोका दहा पाच पोलिस आपल्या मागा पुढे दिसवा मग ते ट्रुप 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 बिडकी चालवून आपण चालावं आणि जातीच्या प्रश्नाचा द्यावा राहावं आणि एवढं जातीसाठी लढ्या असते आता आग पण त्या धनगराचं कल्याण होऊन बसलं असतं ते दिलं सोडून त्याच्यामुळं ना हे असल्या हे चिल्लर चाळे करणारे जे थिल्लर लोक आहेत ना असल्याला मी महत्व देत नाही मूजित नाही गिन्हि नाही त्याच्यामुळे ती विचारत जजवून बे काय दोन पुढं आणि असल्यावर किंमत नाही चांगला माहिती ती परळीची लाभार्थी टोळी फक्त घेऊन हिडती एवढंच आहे आणि ती परळीची लाभार्थी टोळी आणि त्या लाभार्थी टोळीचा नेता नेताच्याच मलावल्याला हे कुठाने घडून आणतोय आणि त्याच्यामुळं आता परळीची लाभार्थी टोळी संपवणारा नेताच संपायला लागला लागलीच नाहीत मराठीच्या विरोधात बोलायसाठी कुणाला धरून आणते आणि त्याचे दुष्परिणाम यांना राजकीय करिअरला भोगावं लागतात ना, ला ला भोगा ना आता बहीण भावाला दोघाला बी आता छग्याच ऐकून सुरू केलं बोलायला आता छगे येईन का तुला निवडून द्यायला येईन का आता तुला बघून आता बीड मधले मराठी बघून आता धनंजय म्हणतात मला काही लोकांनी अडचणीत आणलं मात्र बहिणीने सावरलं बहिणीने साथ दिली सतत सोबत बसायची सतत काय करायची सतत सोबत राहायची सोबत बसायची मला सोबत बसून आधार दिला घरगुती जी प्रश्न आपल्याला घरगुती प्रश्न त्यांचे साथ द्या नका देऊ पण खुनाचा बदलाव होणार संतोष देशमुखांचा जो खून केला त्याला फाशी होणार राहिलेले पण सगळे अटक करायचे ती पण लढाई आता सुरू होणार आहे महादेव मुंडेंच्या यांच्या प्रकरणात सुद्धा लढाई आता पुन्हा नव्यानं सुरू होणार पुन्हा नव्यानं सुरू होणार सरकारला मी पाठीमागच्या पाच सहा दिवसात सांगितलंय की महादेव भया मुंडेच्या खुनाचं काय झालं ते दुसरे गीते नावाचे आहेत त्यांच्याबद्दलचं काय झालं मी आठ दिवसापूर्वीच बोललोय सुद्धा आज मी मीडियाला सांगायला लागलो आणि संतोष भैया देशमुखांचे जे फरार आरोपी आहेत यांचं पकडायचं काय झालं मोके काहींच्या कशामुळे उठवले याविषयी सुद्धा सरकारसोबत आपण बोललो कारण त्याच्यावर सुद्धा खूप मोठं आंदोलन आता पुन्हा नव्यानं सुरू होणार आहे का नुस्त महादेव भैया मुंडेंच्या प्रकरणात दिखावपणा केला संतोष भैयाच्या प्रकरणात आरोपी पकडायला दिखावपणा केला याच्यावरती सुद्धा खूप आणखी मोठं सुरू होणार आहे लय पुढं पुढं बघा तुम्ही लय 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 आहे आता हे आता आमच्या मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात गेले ना आता यांचं लय गाबाल निघणार आहे